नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर कसा परिणाम होणार ते सविस्तर बघूया. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ही सध्या आपल्याला अकरा पॉईंट सत्तर डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव अकरा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स वरून अकरा पॉईंट सत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत आलाय. जागतिक जाणकारांचं मत आहे की जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावातील ही तेजी आपल्याला मे महिन्यात सुद्धा दिसणार आहे आणि मे महिन्यात यामुळे आपल्याला जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत येताना दिसणार आहे. या सर्वांचा फायदा व अनुकूल परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. सोबतच मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री घटणार. या अनुकूल कारणांमुळे आपल्याला मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढताना दिसणार आणि या वाढीमध्ये जर मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की मे महिना हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना आहे, कारण जून महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात पेरणी सुरू होणार किंवा दुसऱ्या आठवड्यात होईल, तर तेव्हा सोयाबीनची विक्री वाढणार, त्यामुळे भाव घसरणार. म्हणून मे महिन्यात तुम्हाला सोयाबीनचा भाव चार हजार आठशेच्या आसपास दिसला तर सगळं सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता काही दिसत नाही. मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.